T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस. शेती आणि शेतकरी चळवळ या भोवती आणि शेतकऱ्याच्या अवतीभोवती असणारा नवा चित्रपट नवरदेव येतोय. हा सिनेमा सांगली कोल्हापूरच्या भागामध्ये शूट झालेला आहे.
किती झाले दादा?
पाहूया या सिनेमातला काही महत्त्वाचा क्षण.
वीस दहा घ्या.
दहा. <laughs> कसं आहे साहेब, आमची एक एकर शेती आम्ही नांगरतो, सर काढतो, रोपं आणतो, लावतो, त्याला रोज पाणी घालतो, कीटकनाशकं, फवारणी सगळं चाललं. आणि एक लाख रुपये खर्च करून चार महिन्यांनी जेव्हा पीक येतं ना, तेव्हा कामगार लावून हे तोडून घेतो आणि निवडून क्रेटमध्ये भरतो आणि टेम्पो घेऊन इथं येऊन अख्खा दिवसभर विकतो. आणि हे दहा, अरे मॉलमध्ये खरेदी केलेली दिसतीये, केवढ्याची केली?
वीस एक हजाराचे.
अरे वा, डिस्काउंट मागितला नसेलच तिथं. हा, पण शेतकऱ्याकडे तुम्ही डिस्काउंट मागणार, तशी ही शेतकऱ्याला किंमत नाहीच आहे म्हणा.
एम आर पी वर मॉलमध्ये शॉपिंग करता राव आणि दहा रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा. जरा लाज वाटू द्या स्वतःच्या वागण्याची, स्वार्थासाठी आयुष्य हे जगण्याची. त्यात तुमची पण काय चूक, तुम्ही सवयीचे गुलाम, तुम्हाला सवय झाले सरनामची बघण्याची.
नवरदेव हा सिनेमा येत्या सव्वीस जानेवारीला प्रक रिलीज होतोय. हा सिनेमा नक्कीच पाहावा असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी, संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील यांनी केलं आहे. सत्यवादी रोखठोक टीव्ही बुलंदसेना नंबर वन युट्यूबर लाईक करा.